नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. पंढरपुरात रंगला वैष्णवांचा मेळा, खानापुरातील वारकऱ्यांनी केला अनेकांचा सन्मान सोहळा. पंढरपूर विठुमाऊली ही सर्वांची आवडती आराध्य देवता मानली जाते. अशा या युगे अठ्ठावीस उभे असलेल्या श्री पांडुरंगाच्या दर्शनाची आस प्रत्येकाला असतेच व श्री क्षेत्र पंढरपुरात श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करून श्रावण मासात भक्तांना श्री पांडुरंगाचे दर्शन व्हावे यासाठी खानापुरातील युवा बाबा विठ्ठल महाराज किरलशी व त्यांचे सहकार्यांनी शनिवारपासून सोमवारपर्यंत पंढरपूर येथे पारायण सोहळ्याचे आयोजन केले होते. या पारायण सोहळ्याला खानापूर भागातील अनेक मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार मंडळींनी तसेच आमदार विठ्ठल हलगेकर यांच्या वतीने महालक्ष्मी ग्रुपचे काही पदाधिकारी यांनीही उपस्थिती दर्शवली होती. पारायण मंडळाच्या वतीने अनेकांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व भावी अध्यक्ष ईश्वर घाडी, जांबोटी सोसायटीचे चेअरमन विलास बेळगावकर व त्यांचे संचालक मंडळ, खानापूर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष पिराजी Kurhade, पत्रकार वासुदेव चौगले व त्यांचे मित्रपरिवार यावेळी उपस्थित होते. या सत्कार समारंभानंतर बोलताना पत्रकार वासुदेव चौगले म्हणाले,
तर त्या खानापूर तालुक्याच्या सामाजिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक, धार्मिक, आर्थिक, शैक्षणिक या सगळ्या प्रकारच्या प्रगतीमध्ये, विकासामध्ये वारकरी संप्रदायाचं खूप मोठं योगदान आहे, पुण्य आहे. ते सद्भाग्य विठ्ठल महाराजांनी, विठोबा सावंत महाराजांनी, पुन्नाप्पा बिर्जे आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या सगळ्या वारकऱ्यांनी आम्हाला दिलं. त्याबद्दल मी सर्वप्रथम बेळगावकर सर, घाडी साहेब, पिराजी Kurhade साहेब आणि इथं आलेले सगळे त्यांचे खानापूर तालुक्यातील वारकरी संप्रदायावरती प्रेम करणारे, सहकार्य करणारे ही जी माणसं इथं आहेत त्या सगळ्यांच्या वतीनं सर्वप्रथम मी या आयोजकांचा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की जे आमुच्या जीवेचे जीवन शब्दे वाटू धन जनलोका, म्हणजे ते आम्हाला असा संदेश देतात की पृथ्वी तलावरती सगळ्यात गर्भश्रीमंत माणसं जर कुठं असतील तर ती आम्ही आहोत, कारण आमच्या देवघरातल्या गाभाऱ्यावरती संत श्रेष्ठ तुकोबारायांची गाथा आहे, ज्ञानेश्वर माऊलींची ज्ञानेश्वरी आहे की जिच्यात जीवनाचा सार सांगितलेला आहे. त्या ग्रंथांची जोपर्यंत अक्षर पूजा आपण सगळेजण करतो तोपर्यंत आमच्या घरात कसल्याही प्रकारचं वैचारिक दारिद्र्य येणार नाही, अज्ञान निर्माण होणार नाही, ज्ञानाचा प्रकाश सदोदितपणे अखंड पिढ्या तो तेवत राहणार आहे. ते तेवत ठेवण्याचं काम करत असणाऱ्या या सगळ्या वारकऱ्यांच्या चरणावर मी पुन्हा एकदा नतमस्तक होतो. आणि फार वेळ आणि युवा कीर्तनकार खरं तर यांच्या कामाला कामाची साक्ष आपण सगळेजण आहोत. विठ्ठल महाराज पाटील एक युवा कीर्तनकार की ज्यांनी खानापूर तालुका हा केवळ वारकऱ्यांचाच तालुका आहे असा नाही, तर तो चांगल्या निष्णात या सगळ्या गोष्टींवरती प्रभुत्व असणाऱ्या कीर्तनकार लोकांचाही तालुका आहे अशी वेगळी ओळख महाराष्ट्राच्या सर्वदूर पोहोचवली ते विठ्ठल महाराज हबप विठ्ठल महाराज पाटील यांना मी विनंती करतो की त्यांनी श्रीयुत ॲडव्होकेट I R Ghadi Saheb आणि तत्पूर्वी मी विठ्ठल महाराजांना विनंती करतो की त्यांनी एक दोन मिनिटात आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करावं.
श्री क्षेत्र पंढरपूर ह्या ठिकाणी श्रावण महिन्याच्या निमित्तानं आम्ही ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा ह्या ठिकाणी आम्ही आयोजन केलेलं आहे. आपण सर्व वारकरी, प्रत्येकाची वारी आहे, आषाढी, कार्तिक, माघ आहे, प्रत्येक वारीला येतो, पण आमच्या हातून देवाचं दर्शन घडतं, भजन घडतं, पण पारायण घडत नाही. ज्ञानेश्वर माऊलींचं पारायण सोहळा म्हणजे वाग्यज्ञ आहे. त्या वाग्यज्ञाची प्राप्ती व्हावी आपल्यासारख्या पंढरपुरामध्ये ते तीर्थक्षेत्रावरती पारायण घडावं या उद्देशानं गेली चार वर्ष आम्ही ह्या ठिकाणी पारायण सोहळा ठेवतो. हे चौथं वर्ष आहे. भगवंतानं जर आपल्याला चांगलं ठेवलं तर असं आपण करत राहू ही भगवंताकडं प्रार्थना आहे. आणि त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी जेवढी पारायण सोहळ्याचा उद्देश, वारकरी आपले पंढरपूरला प्रत्येक वारीला येतात, सगळे येतात, पण उद्देश असा आहे, या पत्रिकेमध्ये सुद्धा पाहुणे मंडळींची सुद्धा आम्ही नावं घातलेली आहेत. का घातलेली आहे? ज्या लोकांनी कधी पंढरपूर पाहिलं नाही, निदान या उद्देशानं का होईना पंढरपूरला येतील या उद्देशानं मी, आणि त्यांच्या हातून काहीतरी सत्कर्म घडे घडेल, पुण्य घडेल, पांडुरंगाचं दर्शन होईल माझ्या, या उद्देशानं तो कार्यक्रम आयोजन केलेला आहे. आणि या तालुक्यातील आमचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ आजपर्यंत तालुक्यामध्ये जे संदेश पोचवण्याचं कार्य करतात ते म्हटलं तर पत्रकार असतात. श्री वासुदेव चौगुले, आपले पिराजी Kurhade व अजून त्यांच्याबरोबर जे संबंधित आलेले आहेत पत्रकार, व त्याचबरोबर तालुक्यातील अति सुंदर व्यक्तिमत्व म्हटला तर श्री ईश्वर घाडे साहेब ह्या ठिकाणी वकील संघटनेचे अध्यक्ष आलेले आहेत. त्यांचाही ह्या ठिकाणी थोडक्यात ह्या ठिकाणी आपण सत्कार आयोजन करूया.
आज या ठिकाणी खानापूर तालुक्यातील सगळ्या वारकऱ्यांचा मेळावा आमचे खानापूर तालुक्याचे ख्यातनाम कीर्तनकार यांनी कीर्तनाच्या माध्यमातून खानापूर तालुक्याची ओळख संपूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभर पोहोचवली, त्या विठ्ठल महाराजांच्या कृपेनं या ठिकाणी हा मेळावा भरतोय. आणि या निमित्तानं या सगळ्या वारकरी मंडळींच्या सोबत समाज क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सगळ्या समाज कार्यकर्त्यांना, पत्रकारांना या ठिकाणी त्यांनी आमंत्रण देऊन त्या सर्वांचा सन्मान या, या ठिकाणी आयोजित केलेला आहे. याचं कारण असं की जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेच जाणावा असं तुकोबारायांनी म्हटलेलं आहे. ही सगळी माणसं समाजातल्या अडल्यानडल्या लोकांना मदत करायचं काम करतात, त्यांच्या दुःखांना वाचा फोडायचं काम पत्रकार करत असतात. आम्ही वेगळ्या माध्यमातून त्यांची सेवा करायचा प्रयत्न करतो. त्या सगळ्या लोकांना या ठिकाणी समाजासमोर आणायचं त्यांनी काम आज ठिकाणी केलेलं आहे. आणि आमच्या खानापूर तालुक्यात दूर दूर दूरवर ओळख कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी केलेले आहे. तेव्हा त्यांना मी खानापूर तालुक्याच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो.
तरी पेशाने वकील असलो तरी मी सांप्रदायिक विचाराचा माणूस आहे आणि मला इथं जे का बोलायचं जी का संधी दिली ते विठ्ठलाच्या रूपाने विठ्ठल महाराज परवा घरी आले आणि माझी ही माझ्या जीवनामध्ये दुसरी भेट आहे. एकदा अचानक असं भेट आम्ही जजेसच्या बरोबर आलो होतो, पण खऱ्या अर्थाने जर पंढरपूर जर पाहिलं तर आमच्या खानापूर तालुक्यातल्या विठ्ठल पाटील महाराजांच्यामुळे तेव्हा सर्वांनी त्यांना समाज एकत्र करण्याचं काम जसं संत साधू संतांनी केलं आया बहिणींना आणि या विस्कटलेल्या समाजाला जे व्यसनी होते त्यांचे संसार वाचवण्याचं काम करून एक व्यासपीठ निर्माण केलेले विठ्ठल महाराजांसाठी सर्वांनी एकदा टाळ्या वाजवावं. कारण साधू संतांचं कामच होतं आहे की जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळे विखुरलेले मावळे एकत्र करून स्वराज्य केलं, तसा हा आमचा पंढरीच्या माध्यमातून त्यांनी सर्वांना लहान थोर सगळ्या लोकांना आया बहिणींना एकत्र आणलं. तेव्हा बंधूंनो, जगामध्ये एकच असं हे क्षेत्र आहे ज्याचं नाव पंढरी आहे. तर बिना आमंत्रण जगामध्ये ह्याची नोंद होते, लक्षात ठेवा महाराजांनो. हे पंढरपूर हे असं क्षेत्र आहे की इथं बिना कुणाचंही आमंत्रण नसताना हजारो कोटी वर्षाच्या परंपरेने इथं लोक येतात. तेव्हा ह्याची ख्याती आणि ह्यांचे जे संतांचे विचार आहेत तेव्हा फार मोठे आहेत. आणि म्हणूनच मी इकडं आलो की ज्यांच्या देव आले देवाच्या मना कुणाचं नाही चालेना. खरं म्हणजे मी फार बिझी होतो, पण तरीसुद्धा पंढरपुरात महाराजांचं इथं मला बोलावणं आलं. फार आनंदाची गोष्ट आहे. माझ्या हातातून जे काय राजकीय पक्षाचा आता उल्लेख केला, डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांच्या कृपाआशीर्वादाने मला तुमच्यासारख्या संत आणि शेतकरी, कष्टकरी, बारा बलुतेदार आणि सगळ्या ह्या अकरा पगड जाती धर्माच्या लोकांचं मला काँग्रेसच्या माध्यमातून अध्यक्ष म्हणून जे काय डॉक्टर अंजलीताई निंबाळकरने मला संधी दिलेली आहे त्याचं मी सोनं करेन. आणि संतांची परंपरा आमच्या खानापूर तालुक्यामध्ये जर मी चार्ज घेतल्यानंतर मी विठ्ठल महाराजांना सांगू शकतो की पहिला कार्यक्रम जो होईल तो पारायणाचा कार्यक्रम आणि कीर्तनाचा कार्यक्रमापासून माझी वाटचाल मी सुरू करेन. तेव्हा फार वेळ झालेला आहे, अत्यंत मला समाधान वाटलं. आणि या महाराजांच्या ह्या सगळ्या नि निल निलजींच्या ह्याने त्यामुळे निलजीकरांचे सुद्धा आम्ही आभार मानतो, वैष्णव सदन, कारण एवढी मोठी वास्तू पाहिल्यानंतर मनाचं समाधान झालं.
आणि फुल ना फुलाची पाकळी म्हणून मी महाराजांना विनंती करतो, तुम्ही केव्हाही सरकार दरबारी तुम्हाला अडचण असेल तर मी काँग्रेसच्या अध्यक्षा नात्याने, ज्येष्ठ अध्यक्षा नात्याने मी तुम्हाला मदत करेन. सगळ्या साधू संतांना मी वकिलांच्या माध्यमातून मी आवाहन करेन, हे तर निलजीचे जरी लोक आले किंवा परिसरातील जेवढे गावांचे लोक आलेत त्यांना मी वकिला नात्याने मी बिना मोफत मी तुमचे केस चालवायचं मी या ठिकाणी या भूमीवरती मी जाहीर करतो. आणि माझी फुलना फुलाची पाकळी म्हणून या महाराजांनी चालवलेल्या या परंपरेला अकरा हजारची देणगी मी देऊन माझे विचार संपवतो. जय हिंद.
श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा जो आयोजित केलेला आहे तो आमच्या खानापूर तालुक्यातील युवा कीर्तनकार, ज्यांचं नाव ज्यांचं पांडुरंगाचं नाव विठ्ठल आहे, अशा त्या नावाचे विठ्ठल महाराज यांनी आयोजित केलेला आहे. आणि आज आम्ही इथं सर्वजण जमलेलो आहोत. तर अनेक कीर्तनकारांच्या मुखातून मी ऐकलेलं आहे की ह्या कीर्तनामध्ये भजनामध्ये कोणीही सामील होत नाही. कोण सामील होतो तर ज्यांना देव बोलवतो त्यांनीच ह्या भजनामध्ये आणि कीर्तनामध्ये सामील होतात. आणि आज मला वाटतं आम्हाला सर्वांना देवानी इथं बोलवलेलं आहे, जे विठ्ठल महाराजांच्या कृपाआशीर्वादाने आम्ही इथं आलेलो आहोत. आणि विठ्ठल महाराजांच्याबद्दल सांगायचं असेल तर त्यांनी त्यांच्या गावामध्ये सुद्धा एक विठ्ठल मंदिर बांधलेलं आहे, तिथं पण त्यांनी पारायण सोहळा आयोजित करतात, तिथं पण आम्ही गेलेलो. आज इथं आमच्या जांबोटी कोऑपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, आमचे मित्र पत्रकार बंधू सर्वजण इथं उपस्थित झालेलो आहोत. तर ह्या आम्हाला सर्वांना इथं निमंत्रण दिल्याबद्दल त्यांचं सर्वप्रथम आभार मानतो.
चराचर तेव्हा होते पंढरपूर, हे नोहे आजकालचे ना युगा अठ्ठावीचे. अशा ह्या पवित्र भूमीमध्ये आमचे युवा कीर्तनकार विठ्ठल नागाप्पा पाटील किरालशी अशानी हा ज्ञानेश्वरी पारायणचा सोहळा ह्या ठिकाणी अगदी उत्सुकतेपणाने सगळ्यांच्या सहकार्यातून हा कार्यक्रम पार पाडत आहे. आणि ह्याच निमित्तानं ह्या ठिकाणी आपल्याच तालुक्यातले सर्व आमचे बेळगावकर साहेब आणि ह्या निमित्तानं आमचे घाडी साहेब आणि सगळ्यापेक्षा उत्सुकता आणि सगळ्यापेक्षा आनंदाची बातमी पसरणारे आमचे खानापूर तालुक्याचे पत्रकार, वारकरी व बंधू आणि भगिनींनो, आपण ह्या कार्यक्रमाला सगळे उपस्थित राहून एवढा मोठा हे दाखवला त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद देऊन माझे दोन शब्द मी संपवतो.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.